सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं Priya _ LIFESTYLE चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आपण सर्वजण स्वामी सेवेकरी आहोत आणि आपल्या स्वामींचा म्हणजेच आपल्या गुरूंचा वार हा गुरुवार असतो. पण आपण गुरुवारी काही गोष्टी पाळायच्या आहेत, म्हणजे गुरुवारी आपल्याला आपल्या घरामध्ये काही कामं करायची नसतात. कारण ह्याच्या पाठीमागचं कारण मी तुम्हाला सांगते. कारण गुरुवार हा भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि आपण जर आपल्या घरामध्ये ही कामं जर केलीत, म्हणजे जी कामं मी तुम्हाला सांगते ती कामं आपल्याला गुरुवारी चुकूनही घरामध्ये करायची नाहीत. आणि आपण जर ती कामं घरामध्ये केलीत तर माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होते आणि आपल्या घरातून निघून जाण्याची शक्यता असते. यासाठी सर्व स्वामी सेवेकरांनी आणि सर्व नवीन स्वामी सेवेकरी आहेत त्यांनी हे नियम नक्कीच पाळा की गुरुवारी आपल्या घरामध्ये ही कामं चुकूनही करायची नाहीत. तुम्हाला सोमवार, मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार, रविवार हे जे इतर जे वार आहेत त्या दिवशी तुम्हाला हवा असेल तर ती तुम्ही सर्व कामं करू शकता. पण गुरुवारी आपल्याला अजिबात ही कामं करायची नाहीत. आपण सर्वजण स्वामी सेवेकरी आहोत तर आपल्याला हे नियम नक्कीच पाळायचे आहेत आपल्या घरामध्ये. तसं नवीन स्वामी सेवेकरी असतील किंवा जुने स्वामी सेवेकरी कोणी जरी असेल, माझा हा व्हिडिओ बघत असतील तर त्या सर्वांना मी सांगते की गुरुवारी आपण आपल्या घरामध्ये ह्यापैकी एकही काम आपल्याला गुरुवारी करायचं नाही. तुम्ही इतर दिवशी ही कामं करू शकता. तर ती कामं कोणती आहेत की जी कामं आपल्याला गुरुवारी आपल्या घरामध्ये करायची नाहीत, तर ती कामं मी तुम्हाला सांगते. तर आपल्या सर्व स्वामी सेवेकरांचा आवडता वार हा गुरुवार असतो, कारण गुरुवार हा आपल्या स्वामींचा वार आहे, आपल्या गुरूंचा वार आहे. त्यामुळे आपण सर्व स्वामी सेवेकरी गुरुवारी आपल्या स्वामींची अगदी मनापासून तसं दररोज पूजा करतोच, पण आपण गुरुवारी न चुकता आणि वेळात वेळ काढून आपण स्वामींची पूजा करत असतो. तर गुरुवारी काय होतं, गुरुवार हा भगवान विष्णूंना सुद्धा समर्पित आहे. त्यामुळं काय होतं तर गुरुवारी आपण आपल्या घरामध्ये काही कामं करायचीच नाहीत, ते आपल्या घरामध्ये करायचे नाहीत. तर गुरुवारी आपल्याला आपल्या घरातील अडगळीचं सामान अजिबात काढायचं नाही. आपल्या घरातील कोणत्याही कानाकोपऱ्याची आपल्याला स्वच्छता करायची नाही. तुम्ही असा नॉर्मल जो आपण झाडू वगैरे मारतो घरात तसा प्रकारे झाडू मारू शकता, पण आपल्या घरातील आपल्याला जाळे जळमाटे गुरुवारी अजिबात काढायचे नाहीत. गुरुवारी तुम्हाला जास्त प्रमाणात घराची स्वच्छता करायची नाही. जे आपण पसारा वगैरे काढून जी घराची पसारा काढून जी घराची स्वच्छता करतो, म्हणजे जाळा जळमाटे काढतो, घर झाडतो, अशा प्रकारचा कोणताही प्रकार आपल्याला गुरुवारी आपल्या घरामध्ये करायचा नाही. तर गुरुवारी आपल्याला नॉर्मल प्रकारे झाडू वगैरे मारायचं, जे आपण दररोज मारतो ना त्याच प्रकारे आपल्याला झाडू मारून घ्यायचं आहे. कारण आपल्या घरामध्ये त्या दिवशी अशा तुम्ही म्हणशील गुरुवार हा आपल्या स्वामींचा आवडता दिवस आहे आणि ह्या दिवशी तर आपल्याला खूप स्वच्छता करावीशी वाटते. पण तुम्ही स्वच्छता ही आपल्या घरामध्ये नेहमीच करत असता, पण त्या दिवशी तुम्हाला जास्त प्रमाणात स्वच्छता करायची नाही. तुम्ही नॉर्मल झाडू मारू शकता, घर वगैरे साफ करायचं म्हणजे झाडू वगैरे आपण जे नॉर्मल मारतो घरामध्ये तशा प्रकारे तुम्ही झाडू मारू शकता, पण आपल्याला घर वगैरे काही झाडायचं नाही. घरातला कुठलाही पसारा आपल्याला कानाकोपऱ्यातला त्या दिवशी काढायचा नाही. हे झाली पहिली गोष्ट. आणि हे तुम्ही लक्षात ठेवा की तुम्हाला गुरुवारी अशा प्रकारे कोणतंच काम आपल्या घरामध्ये करायचं.
आपल्याला गुरुवारी आपल्या घरामधली फरशी पुसायची नाही. तुम्ही सोमवारी, मंगळवारी किंवा बुधवारी, गुरुवारच्या आदल्या दिवशी घरामधली फरशी नक्कीच पुसू शकता, पण तुम्हाला गुरुवारी फरशी पुसायची नाही. तर तुम्ही म्हणत असाल आमच्या घरामध्ये नॉनव्हेज वगैरे जर केलं असेल तर तुम्ही शक्यतो आदल्या दिवशी नॉनव्हेज घरामध्ये करूच नका, कारण आपण जे पण काही खातो ना ते आपल्या शरीरामध्ये, जे पण काही खातो ते आपल्या शरीरामध्ये दुसऱ्या दिवशी निघून जात नाही, ते शरीरामध्येच राहतं. त्यामुळे आदल्या दिवशी आपल्या घरामध्ये शक्यतो तेवढं नॉनव्हेज करूच नका तुम्ही. त्याच्या आधीच तुम्ही फरशी वगैरे घरातली साफ करून घ्या. आणि जरी तुम्हाला गुरुवारी त्यातून जर नाही इलाजानं तुम्हाला जर तुमच्या घरातली फरशी पुसायची वेळ जर आलीच तर तुम्ही काय करा, तर तुम्हाला तुमचं जे देवाची रूम असेल बघा, तो तिथली जागा जर तुम्हाला पुसायची असेल किंवा कुणाला गुरुवारचे पूजा वगैरे मांडणी करायची असते बघा, तशी जर काही करायचं असेल ना तर तुम्ही थोडंसं पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाका आणि त्यानं तुम्ही तिथली जागा पुसून घेऊ शकता, म्हणजे तेवढ्या जागेतली फरशी तुम्ही पुसून घेऊ शकता. पण आपण आपल्या घरामध्ये गुरुवारी आपल्याला चुकूनही फरशी पुसायची नाही. यामुळे काय होते तर आपण जर आपल्या घरामध्ये अशा गोष्टी केल्या ज्या गोष्टी गुरुवारच्या करायच्या नाहीत आणि त्या गोष्टी जर आपण घरामध्ये जर चुकून जरी केल्या ना तर माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होते आणि ते आपल्या घरातून निघून जाण्याची शक्यता असते. संपत्ती आपल्या घरामध्ये येत नाही, टिकत नाही पैसा, आर्थिक संकट आपल्यावर येतात. त्यामुळे आपण घरामध्ये अशी गुरुवारची कामं करायचीच नाहीत. तर त्याचप्रमाणे गुरुवारी आपल्या म्हणजे गुरुवारी आपल्याला आपली नखं किंवा आपले केससुद्धा आपल्याला कापायचे नाहीत. तुम्ही इतर दिवशी ही कामं करू शकता, पण गुरुवार सोडून तुम्हाला इतर दिवस आहेत, सोमवार आहे, मंगळवार आहे, बुधवार आहे, शुक्रवार, शनिवार, रविवार असे खूप दिवस आहेत बघा, आठवड्याचे वार असतात. त्या दिवशी तुम्ही ही कामं सहज करू शकता. फक्त तुम्हाला गुरुवारी ही कामं घरामध्ये करायची नाहीत. आणि ही प्रत्येक स्वामी सेवेकरांनी ह्या गोष्टी लक्षात ठेवा. तुम्ही एवढं स्वामींची सेवा करता, स्वामींची पोथी वाचता, ग्रंथ वाचता, स्वामींवर विश्वास ठेवता, सगळं तुम्ही करता तुमच्या गुरुवारी तुमच्या घरामध्ये, पण ही जी काही बारीक सारीक गोष्टी असतात ना ह्या आपण लक्षात ठेवायच्या आणि ह्या गोष्टी आपल्यासाठी खूप वाईट असतात, म्हणजे या गोष्टी करायच्याच नाहीत घरामध्ये. आणि हे सर्व स्वामी सेवेकरांनी हे नियम नक्कीच पाळा आजपासून. ज्यांना कुणाला माहिती नसेल ना त्यांनी हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही तुमच्या गुरुवारी तुमच्या घरामध्ये असल्या गोष्टी कधीही करत जाऊ नका. आता तुम्हाला जर नाही इलाजानं फरशी पुसायची वेळ तुम्हाला मी सांगितलंय तुम्हाला काय करायचंय. जर तुमच्यावर तसं जर प्रसंग आलाच की बाबा आपल्याला काही केलं तरी आज फरशी घरातली पुसायलाच पाहिजे, तरी तुम्ही फरशीच्या म्हणजे पुसायचे पाणी जे घेता त्याच्यामध्ये थोडीशी मीठ टाकून जरी तुम्ही फरशी पुसली तरी चालते, पण शक्यतो क्वचित असं करा, कधीतरीच तुमच्यावर जर अशी वेळ आली तर, पण शक्यतो तुम्ही फरशी आदल्या दिवशीच पुसून घ्या. तर हे झालं. तर त्या दिवशी गुरुवारी बघा महिलांनी म्हणजे ज्या काही स्त्रिया वगैरे असतात त्यांनी आपले केस धुवायचे नसतात, हे पहिल्यापासून तुम्ही ऐकत आलाय. तर ह्याच्या पाठीमागचं कारणही सांगते, कारण आपण जर गुरुवारी आपले केस वॉश केले म्हणजे धुतले वगैरे तर आपला गुरुग्रह हा कमकुवत होत जातो. त्यामुळे हे प्रकारसुद्धा करायचे नाहीत. आपण जर नॉनव्हेज तर आपल्याला आदल्या दिवशी खायचंच नाही बघा, आदल्या दिवशीच मी अजूनही सांगते की आदल्या दिवशी जर तुम्ही खात असाल म्हणजे बुधवारी वगैरे तर ते आपलं गुरुवारी दुसऱ्या दिवशी आपल्या स्वामींचा वार असतो, त्यासाठी तुम्ही हे आदल्या दिवशी खाणं सर्वांनीच टाळा. तुम्ही त्याच्या आदल्या दिवशी आधी जर 2-3 दिवस आधी खाल्ला असेल तर तुम्ही बुधवारी केस वगैरे धुवून घेऊ शकता, पण गुरुवारी आपल्याला केस धुवायचे नाही. हे सुद्धा तुम्ही प्रत्येक स्त्रियांनी हा नियम पाळायचाच आहे.
जर तुम्ही जर आदल्या दिवशी नॉनव्हेज वगैरे जर खाल्ला असेल आणि तर तुमच्यावर तशी जर वेळ आली की तुम्हाला दुसऱ्या दिवशी केस हे धुवायलाच लागतात, त्यामुळं तर तुम्ही काय करा, असं एखाद्या दिवशी तुम्ही करू शकता, पण शक्यतो तुम्हाला आदल्या दिवशी असे कोणते पदार्थ आपल्या घरामध्ये बनवायचे पण नाहीत आणि बनवले तर स्वतः खाऊ नका. तुम्ही जे कोणी गुरुवारचा उपवास वगैरे करतात बघा, प्रत्येक स्वामी सेवेकर असतो ते आपण स्वामींचा गुरुवारचा उपवास करत असतो, त्यामुळे आपण सकाळी उठल्यानंतर त्या दिवशी केस वगैरे धुतो. तर त्या सेवेकरांना सुद्धा सांगते की तुम्ही आदल्या दिवशी काही सुद्धा असले पदार्थ खाऊ नका, त्याच्या आदल्या दिवशीच तुम्ही तुमचे केस वगैरे धुवून घ्या, कारण ह्यामुळे आपला गुरुग्रह कमकुवत तर होत जातोच, शिवाय तो खराबसुद्धा होत जातो. आणि ह्यामुळे गुरुग्रह जर आपला खराब झाला तर आपल्या आयुष्यामध्ये आपण किती जरी कामं करण्याचा प्रयत्न केला, कुठली जरी काम असेल तर त्या कामामध्ये आपल्याला कधीसुद्धा यश येत नाही. आपण किती जरी प्रयत्न केले तरी सुद्धा आपली ती कामं होत नाहीत. त्यामुळं प्रत्येकाने ह्या गोष्टी नक्कीच पाळा नका. तुम्ही इतर तुम्हाला जे वार आहेत त्या दिवशी तुम्ही करू शकता, फक्त गुरुवारी आपल्याला कोणत्याही प्रकारे पैशाचे व्यवहार करायचे नाहीत. आणि जर तुम्ही त्या दिवशी पैशाचे जर व्यवहार केले तर तुम्ही जर एखाद्या व्यक्तीला समजा पैसे जर दिले तर ती व्यक्ती तुम्हाला लवकर पैसे देणारच नाही, खूप प्रॉब्लेम होणार त्यामध्ये. त्यामुळे गुरुवारचं हे सुद्धा करायचं नाही, पैशाचे व्यवहार आपल्याला गुरुवारी करायचे नाहीत. त्याचप्रमाणे ज्योतिषशास्त्राप्रमाणेच म्हणजे ज्योतिषशास्त्र काय सांगतं तर गुरुवारी आपण जास्त प्रमाणात साबणाचा वापर करायचा नाही. साबणाचा वापर करून आपल्याला जर एखादी कामं करावी लागत असतील तर ती कामं तुम्ही गुरुवारी खरंच टाळा. आता बघा काही लोक काय होतं की गुरुवारचंच धुनी वगैरे काढतात, म्हणजे जे बेडशीट वगैरे असेल किंवा अंथरूण वगैरे असेल, ह्या गोष्टीसुद्धा आपल्याला गुरुवारी करायच्या नाहीत. म्हणजे जड वस्तू कोणतीही तुम्हाला साफसफाई घरातली करायची नाहीत. म्हणजे आता काही स्वामी सेवेकरांचा गुरुवार असतो, म्हणजे आपल्या स्वामींचा आपला गुरुवार आहे तर आपण उपवास वगैरे करतो, तर आपल्याला त्या दिवशी उपवासामध्ये ना केळी आपल्याला अजिबात खायची नाहीत. तुम्ही इतर फळं खाऊ शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला वरीचा भात अजिबात गुरुवारी खायचा नाही. तुम्ही खिचडी दुसरं काही फराळाचं असेल ते खाऊ शकता. तुम्हाला ह्या दोन गोष्टी पाळायच्या आहेत. त्याचप्रमाणे तुम्हाला दूध केळीसुद्धा ह्या दिवशी खायचे नाहीत. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या गुरुवारी घरामध्ये ही कामं चुकूनही करू नका. आपण सर्वजण स्वामी सेवेकरी आहोत, स्वामींचं मनापासून करतो, तर तुम्ही ह्या गुरुवारी ज्या काही गोष्टी आहेत त्या नक्कीच तुम्ही पाळा आणि ह्या प्रकारच्या चुका तुम्ही घरामध्ये करू नका. तर हे सुद्धा आपल्याला करायचं नाही. तरीसुद्धा आपल्यावर जर अचानक प्रवास करण्याची वेळ जर आली गुरुवारी, कुणाचं काही सांगा म्हणजे कुणावर जर अशी काही वेळ आली, म्हणजे चुकून कुणा कुठलीही वेळ येऊ शकते बघा आजकाल, तर आपल्यावर जर अशी वेळच आली की आपल्याला त्या दिवशी प्रवास करावाच लागणार आहे, तर तुम्ही गुरुवारी प्रवास करायच्या आधी काय करायचं तर आपल्याला घरातून दही साखर खाऊनच बाहेर पडायचं आहे. ही तुम्ही गोष्ट करा. आणि तुम्ही जेवढ्या गोष्टी या पाळशीला ना, म्हणजे शक्यतो गुरुवारी न कळणं टाळशीला, तुमच्या परीनं जेवढे प्रयत्न करशील ना ह्या गोष्टी टाळण्यासाठी, तेवढे तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपा होईल आणि भगवान विष्णूंचा तुमच्यावर आशीर्वाद राहील. कारण आपण जर ह्या गोष्टी केल्या नाहीत आपल्या घरामध्ये गुरुवारी, कारण हे बघा आपल्याला इतर वेळेला करायसाठी खूप वेळ आहे, सोमवार, मंगळवार, शुक्रवार, शनिवार हे सगळे वार आहे, तुम्ही ह्या वारी सगळ्या गोष्टी करू शकता.
फक्त तुम्हाला गुरुवारी ह्या गोष्टी पाळायच्या आहेत आणि टाळायच्या आहेत बघा. आणि मी तर तुम्हाला सर्वांना सांगते, तुम्ही स्वामी सेवेकरी आहात, आपण आपल्या स्वामींची अगदी मनापासून सेवा करतो, ग्रंथ वाचतो, सगळं करतो. आणि आपल्याला काय होतं त्या दिवशी गुरुवारचं, गुरुवारी ज्या दिवशी आपला स्वामींचा वार असतो बघा, प्रत्येक सेवेकरी स्वामी सेवेकरीचा आवडता वार आहे. माझा तर खूप आवडता वार आहे गुरुवार. गुरुवार म्हटलं की मला छान वाटतं असं सकाळी. त्यामुळे सगळ्यांना काय होतं की आपल्याला गुरुवारचं कसं काही काही व्यक्तींचं काय होतं आता माझ्यासारखं बघा, म्हणजे आम्हाला म्हणजे मला कसं वाटतं की गुरुवारचं म्हणजे डोकं वगैरे वॉश केल्याशिवाय मला असं उपवास असल्यानंतर बघा, उपवास असतो त्या दिवशी आपल्याला डोकं हे वॉश केल्यानंतर आपल्याला छान वाटतं. पण काही गोष्टी अशा असतात की ज्या आपण पाळायलाच हव्यात. आणि जर आपल्या भगवान विष्णूंसाठी विष्णू जर आपल्यावर नाराज होत असतील आणि त्यांना जर हा दिवस समर्पित असेल, त्यामुळे ह्या गोष्टी आपल्या घरामध्ये जर करायच्या असेल तर मी डोकं वगैरे जे असेल म्हणजे वॉश वगैरे करायचं असेल ते मी आदल्या दिवशीच करून ठेवते. दुसऱ्या दिवशी स्वामींचा मी अगदी मनापासून उपवास वगैरे करते. तर अशा पद्धतीने तुम्ही बघा, ज्या गोष्टी आपल्याला जेवढ्या शक्य आहेत तेवढ्या तुम्ही नक्कीच करणं टाळा गुरुवारी. त्यामुळे काय होईल तर आपल्यावर स्वामीसुद्धा प्रसन्न होतील, स्वामींचा सुद्धा आशीर्वाद राहील बघा. याच्यासाठी सांगते की तुम्ही गुरुवारी ह्या गोष्टी सगळ्या टाळा. तुम्ही तुमच्या घरामध्ये फरशी वगैरे, आपण दररोज फरशी वगैरे सगळं पुसत असतो की त्या दिवशी एक दिवस राहिलं तर काय आहे ना, म्हणजे जर करायच्याच गोष्टी नाही तर त्या नाही करायच्या. जरी तुम्हाला स्वच्छ जर वाटत नसेल तुम्ही झाडून वगैरे घ्या, आदल्या दिवशी तुम्ही पुसून वगैरे ठेवा. तुमच्या घरामध्ये जर नॉनव्हेज जर केलंच असेल त्यातनंच जर तुम्हाला जर म्हणजे मन कसं असतं एखाद्या वेळेला आपलं मन राहत नाही बघा ह्या गोष्टी केल्याशिवाय, आपल्याला तोपर्यंत स्वच्छ वाटत नाही घरामध्ये. म्हणजे आपण जोपर्यंत आपली फरशी पुसत नाही तोपर्यंत आपल्याला स्वच्छ असं वाटत नाही. ज्या दिवशी उपवास वगैरे जर आपला असेल तर तेव्हा आपल्याला सगळी स्वच्छता करावीच लागते असं आपलं मन म्हणत असतं. पण काही वेळेला आपण मनाला सांगायचं की असं काही नाही आज करायचं, कारण आपल्या घरामध्ये गुरुवारच्या गोष्टी करायच्याच नाहीत. तुम्हाला जिथं पूजा वगैरे मांडायची तिथं तुम्ही तेवढ्यापुरती फरशी वगैरे गोष्टी केल्या तर ते समजून घेऊ शकतील. पण कसं असतं आपण दर गुरुवारचं असं काही करायचं नाही. एखाद्या वेळेस जर तुम्ही नाईलाजानं तुमच्या घरामध्ये जर नॉनव्हेज बनवलंच बुधवारी, आदल्या दिवशी नॉनव्हेज बनवलंच तर तुम्हाला नाईलाजानं दुसऱ्या दिवशी फरशी पुसावी लागते. तर त्यावेळेला तुम्ही काय करायचं तर पाण्यामध्ये थोडीशी हळद घालायची आणि तुम्ही फरशी पुसायची. पण असं तुम्ही कधीतरीच तुमच्याकडनं व्हायला पाहिजे. दर गुरुवारी तुम्हाला असे प्रकार घरामध्ये करायचे नाही. तुम्ही जेवढे तुम्हाला टाळता येईल तेवढं तुम्ही टाळा. तुम्हाला जेवढं एक वेळेला संध्याकाळी वेळ होऊ दे, 12 वाजू 12:30 वाजू दे, 11 वाजू दे, त्याच्या आधी म्हणजे 10 वाजू देत, जरी तुमच्या घरातलं जेवण वगैरे झालं तरी तुम्ही फरशी वगैरे पुसून घेऊन ठेवा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला दुसऱ्या दिवशी फरशी पुसावी लागणार नाही. एवढं तुम्ही करू शकता. आणि जर स्त्रियांना जर डोकं धुण्याची वेळ जर गुरुवारी आलीच, म्हणजे आपल्याला नाईलाजानं जर उद्या डोकं धुवायचंच आहे तर तुम्ही काय करा, तुम्ही पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून सुद्धा डोकं धुवू शकता. तर गुरुवारी तुम्हाला जेवढी ही कामं टाळता येईल ना तेवढा प्रयत्न करा. मी अगदी मनापासून सांगते. आणि सर्व जी काही स्वामी सेवेकरी आहेत, नवीन स्वामी सेवेकरी, त्या सर्वांना मी सांगते की तुम्ही एवढं मनापासून स्वामींचं करता, स्वामी म्हणजे पूजा वगैरे गुरुवारी घरामध्ये करता बघा, पण ह्या गोष्टी टाळा, ह्या गोष्टी करू नका. तुम्हाला पहिल्यांदा कसं होणार की आपल्याला सवय असते फरशी पुसायची सवय, कारण काही काही व्यक्ती असतात, म्हणजे काही स्त्री असतात, त्यांना असं कसं वाटतं गुरुवारचं आपण जेवढी पहिल्यापासून जेवढी स्वच्छता करता येईल तेवढी आपण करतो बघा. एखाद्या वेळेला जर आपल्या इतर वेळेला काम राहिलं तर इतर दिवशी ठेवतो, पण गुरुवारी आपण आपलं घर एकदम स्वच्छ करतो, कारण गुरुवार हा स्वामींचा वार आहे, आपल्या गुरूंचा वार असतो. त्यामुळे सर्व स्वामी सेवेकरांना गुरुवार हा आवडता वार आहे आणि त्या दिवशी आपण जेवढी स्वच्छता करता येईल तेवढी करत असतो. पण हे पण तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे, गुरुवार हा भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि भगवान विष्णूंना ही कामं केलेली आवडत नाहीत आणि भगवान विष्णूंना जी कामं आवडत नाही ती जर आपण आपल्या घरामध्ये जर केली तर माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होते आणि माता लक्ष्मी आपल्या घरातून निघून जाण्याची शक्यता असते. संपत्तीचा नाश होऊ शकतो, धनहानी होऊ शकतो आणि आपल्यावर खूप असे संकटसुद्धा येऊ शकतात. मग त्यापेक्षा आपण ही कामं न केलेली बरं ना. जी आपल्या भगवान विष्णूंना आवडतच नाहीत ती कामं आपण का करायची गुरुवारी? तुम्ही तुमच्या मनाला सांगा, ही कामं जी असतील ती तुम्ही आदल्या दिवशी करून घ्या. गुरुवारी तुम्ही अगदी मी मनापासून मी हात जोडून तुम्हाला सांगते स्वामी सेवेकरांना की गुरुवारी तुम्ही ही कामं आपल्या घरामध्ये चुकूनही करू नका. तर तुम्ही जर तुमच्या घरामध्ये गुरुवारी ह्या गोष्टी केल्या नाही तर माता लक्ष्मी तसेच भगवान विष्णू तुमच्यावर नक्कीच प्रसन्न राहतील आणि तुमच्या सर्वांवर, तुमच्या कुटुंबावर, तुमच्यावर स्वामी महाराजांची, भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची कृपा राहील. आपल्या घरामध्ये संपत्ती येईल, आपल्या घरामध्ये जे काही आर्थिक संकट जे येतात ती नाहीशी होतील. प्रत्येक समस्येतून भगवान विष्णू, लक्ष्मी मातासुद्धा आपल्याला बाहेर काढतील. स्वामींचा तर कृपा आशीर्वाद सर्व स्वामी सेवेकरांवर नक्कीच असणार आहे. आणि आपण असेच स्वामींचे नामस्मरण अखंड करत राहा. फक्त आपल्या घरामध्ये गुरुवारी ह्या वस्तू किंवा ह्या गोष्टी चुकूनही करू नका. ज्या गोष्टी करायच्या नाहीत त्या गोष्टी तुम्ही जेवढ्या टाळायचा प्रयत्न करणार आहात तेवढ्या तुम्हाला जेवढ्या टाळता येईल तेवढ्या तुम्ही गुरुवारी ह्या गोष्टी करणं टाळा. याच्यामुळे तुमच्यावर स्वामी महाराजांची नक्कीच कृपा राहील. तर अशा प्रकारे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.